Brought to you by Agilis Diagnostics. Agilis Diagnostics. Agilis Diagnostics. <laughs> महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे असं वाटतं की ह्याच्यामध्ये जात येते कुठे तो ओबीसी असेल तो मराठा असेल तो कुठच्याही जातीचा असेल आपल्या मुलांना महाराष्ट्रातल्या आपल्या मुला मुलींना चांगलं शिक्षण चांगल्या रोजगार मिळाला पाहिजे महाराष्ट्रामध्ये म्हणजे मा... महाराष्ट्र हे राज्य असं आहे की या देशामधलं सर्वाधिक प्रगत राज्य म्हणून आपण महाराष्ट्राकडे बघतो आणि महाराष्ट्रामध्ये जेवढे नोकऱ्या उपलब्ध होतात मला नाही वाटत दुसऱ्या कुठच्या राज्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध होत असेल आज बऱ्याचशा गोष्टी जर समजा आपण बघितल्या तर या ज्याला आपण खाजगीकरण करतायत केंद्र सरकार काय करत सगळ्याच आता या खाजगी ज्या संस्था आहेत इथे आरक्षण आहे का खाजगी ज्या शिक्षण संस्था आहेत इथे आरक्षण आहे का मग नेमकं किती प्रमाणामध्ये हो आरक्षण आहे आणि किती जातींना ते मिळणार आहे किती मुलांना मिळणार आहे किती मुलींना मिळणार आहे किती नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत हे जर आपण तपासणार आहोत का की फक्त माथी भडकवून फक्त मत हातामध्ये घ्यायची एवढाच फक्त उद्योग आहे आपण मला असं वाटतं काही गोष्टी नीट समजून घेतल्या पाहिजेत हे सगळं जे राजकारण चालू आहे हे कोणाच्या ना कोणाच्या तरी खांद्यावरती बंदुका ठेवून फक्त राजकारण सुरू आहे आणि मतं फक्त हातामध्ये घेणं सुरू आहे याच्या पलीकडे ना त्या आपल्या ओबीसी असतील ना तर मराठा असतील तर अजून कुठच्या मुला मुलींचा याच्यामध्ये विचार नाहीये हे फक्त मतांचं राजकारण आहे मला असं वाटतं प्रत्येक समाजाने ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की हे आपल्याला मूर्ख बनवत आहेत आणि ह्याच्यातनं हाताला काही लागणार नाही मी तुम्हाला सांगतो आज बाहेरच्या राज्यांमधनं मुलं येतात आणि आपल्या राज्यांमधल्या नोकऱ्या बळकावतात आपल्या राज्यामध्ये असलेल्या शिक्षण संस्थांमध्ये शिक्षण घेतात पण आपल्या मुलांना मुलींना मिळत नाही मला असं वाटतं आपण विचार केला पाहिजे ना या गोष्टींचा आणि मग या शिक्षण संस्थांमध्ये त्या मुला मुलींना का नाही आपल्याकडे शिक्षण मिळत बाहेरच्या मुलांना का मिळतं मुला मग ते सगळ्या गोष्टी पैशावरती येतात म्हणजे मूळ विषय राहतोय बाजूला आणि आपण कुठेतरी विचित्र भरकटत जातोय आणि भरकटणं नुसतं नाही आहे हे विष कालवण आहे मध्यंतरी दे तुम्ही देखील पाहिलं असेल मी पाहिलं लहान लहान मुली होत्या त्या जातीच्या याच्यावरती की आमची मैत्री तुटली आणि या सगळ्या गोष्टी झाल्या हे भीषण आहे बरं हे मी कधीपासून सांगतोय की उद्या शाळा कॉलेज पर्यंत जाणार प्रकरण आणि उद्या शाळा कॉलेज पर्यंत गेल्यानंतर असं वातावरण महाराष्ट्रात कधीच नव्हतं आपण असल्या गोष्टी उत्तर त्या युपी मध्ये बिहारमध्ये अशा आजपर्यंत आपण ऐकत आलो जातीच्या विषयावरती गोष्टी हे लोण महाराष्ट्रात यावं म्हणजे महाराष्ट्रासारखं एक राज्य ज्याने देशाला दिशा दिली ते राज्य आज जातीपातीमध्ये कितपत पडलेलं आहे याच्यासारखं दुर्भाग्य या नाही अशा प्रकारचं राजकारण करणाऱ्या मला असं वाटतं की जी जी लोक असतील प्रत्येक समाजाने यांना निवडणुकीला दूर ठेवलं पाहिजे